इच्छापूर्ती वधूवर सूचक केंद्र सावळज, एका मराठी माणसाने मराठी माणसाच्या हितासाठी मराठी माणसांच्या मदतीने संपूर्ण मराठीतून 5 वर्षात शेकडो विवाह योग जुळवणारी आणि महाराष्ट्रासह 7 राज्यात आपल्या संलग्न आणि स्वतंत्र 47 शाखा असणारी मनुष्यबळ लोकसेवा अकादमीचा 2021चा राज्यस्तरीय सेवारत्न पुरस्कार प्राप्त एकमेव विवाह संस्था इच्छापूर्ती वधूवर सूचक सावळज, श्री दत्तात्रय पाटील अंजनी. संपर्क 9096101651.
आज शुक्रवार दिनांक 27/6/2025 रोजी कोल्हापूर व सांगली जिल्ह्याच्या प्रतिनिधींच्या माध्यमातून मैत्रेय प्रकरणाबाबत जनसुराज्य युवा शक्ती प्रदेशाध्यक्ष व सांगली जिल्हा नियोजन समिती सदस्य माननीय श्री समित कदम यांच्या मिरज येथील कार्यालयात मीटिंग झाली. सदर मीटिंगला मैत्रेय संघर्षातील पीडित प्रतिनिधींच्या श्री उदय संखे टीमचे नेते यासीन सय्यद सर, राजेश बोंगाळे सर आणि इतर अनेक महिला प्रतिनिधी उपस्थित होते. सध्या मैत्रेय प्रकरणातील गुंतवणूकदारांचे परतावे शासन स्तरावर प्रलंबित आहेत. सदर प्रकरण लवकर मार्गी लागण्यासाठी आणि पीडित गुंतवणूकदारांना त्यांच्या हक्काचा परतावा लवकर मिळण्याबाबत शासनाकडे सातत्यानं विनंती करणं सुरू आहे. या प्रकरणाला गती मिळण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या दालनात सन्माननीय आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांच्यासह मैत्रेय प्रकरणातील संबंधित प्रशासकीय अधिकारी यांच्यासोबत मीटिंगसाठी संधी मिळवून देण्याबाबत निवेदन दिलं आहे. माननीय आमदार श्री विनय कोरे सावकर व माननीय श्री समीतदादा कदम यांच्याकडून EOW सह संबंधित अधिकारी यांच्या प्रशासकीय पातळीवर मीटिंग लावून देण्याबाबत समीतदादा कदम यांनी सकारात्मक आश्वासन दिलंय. मैत्रेय पीडित गुंतवणूकदारांकडून माननीय आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार व माननीय श्री समीतदादा कदम यांचे आभार मानण्यात आले. मैत्रेय प्रकरणात पाठपुरावा करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत असणारे उदय संखे सर यांनी लेखी निवेदन तयार करून आणि सातत्यानं मार्गदर्शन करत असलेले डॉक्टर GN Harpanhalli sir यांचे आज मैत्रेय मीटिंगसाठी वेळेत उपस्थित राहून सहकार्य केल्याबद्दल सर्व उपस्थित मान्यवर पीडित गुंतवणूकदारांचे आभार मानतो, असं यासीन सय्यद, मीडिया प्रमुख उदय संखे सर आणि टीम यांनी कळवले आहे.
मी यासीन सय्यद, मैत्रेय मीडिया प्रमुख म्हणून गेले 7 वर्ष झाले काम करत आहे. आम्हाला सर्व गुंतवणूकदारांना एवढं सांगायचं आहे की इतर जिल्ह्यातले आमदार असू दे, खासदार असू दे, तुम्ही सगळ्यांनी पाठपुरावा करून मैत्रेय मुख्यमंत्री साहेबांच्या मिटिंगसाठी सगळ्यांनी जरा सहकार्य करायला पाहिजे. आमच्याकडनं आम्ही विनय कोरे सावकर साहेबांमार्फत आमच्या मिटिंगसाठी प्रयत्न चालू आहे. त्यांच्याच आदेशानुसार आज आम्ही समित कदम साहेबांना भेटलो आहे. समित कदम साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले की मंत्रालयाची मिटिंग EOWवर लावून देतो म्हणून. आमची मागणी आहे की CM साहेबांची बरोबर मिटिंग पाहिजे. त्यासाठी इतर जिल्ह्यातील लोकांनी पण असं पुढाकार घेऊन सहकार्य करायला पाहिजे, एवढी माझी मागणी आहे.
नमस्कार. मैत्रेय उद्योग परिवार ही कंपनी 1998 साली सुरू झाली. 2016 साली कंपनीच्या सरकारच्या धोरणामुळं कंपनी बंद झाली आणि मैत्रेय उद्योग परिवार एक व्यवस्थित व्याजदर देऊन कंपनी चालू असताना सुद्धा जवळजवळ 8,000 कोटी रुपयाची कंपनीची स्वतःची प्रॉपर्टी आहे. आता शासनानं जप्त केलेली आहे आणि 2600 कोटी रुपये ग्राहकांचा परतावा देण्याचा आहे. तो प्रॉपर्टीपेक्षा कितीतरी कमी आहे आणि प्रॉपर्टी जास्त असून सुद्धा सरकार मनावर घेऊन हे का करत नाही हा आमचा प्रश्न आहे. सरकार लवकरात लवकर जागं होऊन सरकारनं मनावर घेऊन गोरगरिबांचे पैसे, भांडी घासणारे महिला आहेत, बेरोजगार कष्टकरी आहेत, MIDCत कामाला जाणारे लोकांनी 100-200 रुपये साठवून 40-40 हजार रुपये साठवलेले आहेत.
कष्टकरी आहेत.
त्या गोरगरिबांचा पैसा लोकांना लवकरात लवकर परत मिळावा हीच अपेक्षा आहे. यासाठीच आम्ही आज जनसुराज्यचे प्रदेशाध्यक्ष समीत कदम साहेब यांना आम्ही निवेदन देऊन लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांच्या सोबत मीटिंग लावा व आमचं कार्य मार्गी लावा याचं आम्ही निवेदन दिलेलं आहे.
नमस्कार. आज आम्ही सर्वजण मैत्री गुंतवणूकदार या ठिकाणी आलेलो आहोत. पण 8 ते 10 वर्ष या सगळ्यांना इतका त्रास झालेला आहे की जे गुंतवणूक झालेले आहेत किंवा जे गुंतवणूक केलेले प्रतिनिधी आहेत त्यांच्यामागे तगाद्याने काही लोकांनी, बऱ्याच लोकांनी आत्महत्या करणं किंवा त्यांच्या लोकांची गुंतवणूकदारांची शिव्या खाणं असे विविध प्रकार घडलेले आहेत आणि घडत पण आहेत. आता सगळे शेवटच्या स्तरावर आल्यामुळे आज आम्ही आमच्या जनसुराज्य पक्षाचे जे अध्यक्ष नूतन आहेत आणि समीतदादा कदम साहेब यांच्याकडे आताच आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि निवेदनामध्ये आम्ही असं नमूद केलेलं आहे की आत्तापर्यंत झालेलं जो आम्ही झगडलेलो आहे, ज्या कोर्टाबरोबर झगडलेलो आहे, मैत्रीच्या गुंतवणूकदार म्हणण्यापेक्षा मैत्रीच्या संचालकाच्या विरोधात आपण झगडलेलो आहे, कोर्टाचे सगळे केसेस चालू आहेत. आणि विशेष म्हणजे ही बाब अशी आहे की पूर्णपणे आमचा हा निकाल लागून सुद्धा आज जवळ 4 ते 5 वर्ष झाली हे प्रकरण पुढं जात नाही आहे. फक्त आजचा विषय आहे असा की जे प्रकरण आमचे जे आता आहे ते शासकीय स्तरावरती त्याचे फक्त प्रकरणं जे पुढं जावेत, कागदांचे उलाढाल लवकर होऊन ह्या लोकांचे पैसे लवकरात मिळावेत ही अपेक्षा ही या आमच्या मैत्री लोकांची आहे. धन्यवाद.
कंपनी सर, मैत्री कंपनीमध्ये भरपूर लेडीज एजंट वगैरे होते. इथं रोजगार चांगलं चालू होतं आपला सुरळीतपणा. मी भरपूर FD वगैरे केलेले आहे. धुणं भांडी करणारे लोकांचे पण ह्यात पैसे आहेत. 2016मध्ये ही कंपनी बंद पडली. गव्हर्नमेंटने सगळे किती कंपन्या बंद पाडले, त्यात मैत्रीचं थर्ड नंबरवर होतं. तेव्हापासून आजपर्यंत आम्ही भरपूर निवेदन दिलो, मंत्र्यांना घेऊन गेलो, कलेक्टर ऑफिसला मोर्चे काढले. अजूनपर्यंत प्रोसेसच चालू आहे. भरलेल्या लोकांची मृत्यू पण झाली आणि लॉकडाऊनमध्ये भरपूर लोक हे झाले. आता त्यांचे वारस येऊन आम्हाला पैसे मागतात, आम्ही एजंट लोक कुठनं द्यायचं? भरपूर किती त्यांनी 100, 200, 300, 30 लाख, 40 लाख एक एक महिलांचे पैसे आहेत सर. यात 50 लाखाचे वर पैसे जमा केलेले आहेत ते लेडीज एजंट. आता खूप त्रास व्हायला लागले सर. ह्याच्याबद्दल काहीतरी नियोजन सरकारने घेऊन आपलं प्रोसेस, कोर्ट निकाल पण लागलेला आहे. MPID act प्रमाणे ते हे जे प्रॉपर्टी आहे ते सगळे विकून लोकांचे पैसे द्या म्हणून आपल्याला ते कोर्टाने निकाल पण लागलेला आहे. मग ते गव्हर्नमेंटच्या अंडर केलेलं आहे. सर्व सर्व सर्वर पूर्ण गव्हर्नमेंटच्या अंडर आहे सर्वर.
सरकारनं काय भूमिका घ्यावी असं तुम्हाला वाटते?
हां, प्रॉपर्टी लवकर ते लवकर विकून ते लोकांचे मुद्दल जरी दिलं तर बस आहे आपल्याला.
सरकारनं काय भूमिका?
ते त्यांचे हे राहू दे.
हो, लोक दारात यायला तेवढं बंद राहू.
हां हां, लेडीज लोकांना खूप त्रास होतोय सर. त्याच्याबद्दल काहीतरी चांगला निर्णय घेऊन लवकर ते लवकर हे मार्ग लागू दे सर. एवढी कळकळीची विनंती आहे सर.